मंडळी, श्री कोंडेश्वर यूट्यूब चॅनल. हे बघा, कांदा बीज उत्पादक शेतकरी नंबर एक लगे कांदा आणला आहे ना. एकच फवारणी याच्यावर पा कशी गोंडी धरली. हे शेतकरी तर आमच्या इथले विठ्ठलराव गावंडे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्याचा कांदा आहे. दरवर्षी ते दहा बारा क्विंटल कांदा लावतात आणि एकरी पाच सहा हजार पाच सहा हजार आवरेज काढतात. एकच हे पा, एक फवारणी फक्त, एक ड्रिचिंग. पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस झाली कांद्याले. कांदा मस्त बसला लगे. इथून तिथून दहा क्विंटल कांदा यंदा. या बावळीवर मोळ बसते त्याच्यासाठी, त्याला काहीच करायचं काम नाही. खाली हो. मग लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलले. कसं आहे सांगा कमेंटमध्ये. हे तर आमच्या गावातले उत्कृष्ट शेतकरी आहेत विठ्ठलराव. हात करी करा ना.